नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्याच बायकांना पडणारा प्रश्न, रात्रीचं स्वयंपाक करायचं काय आणि फ्रीजमध्ये तर भाज्या नाहीत. मग अशा वेळेस करा एकदम झटपट तयार होणारी आणि कमी साहित्यामध्ये मसुरीची उसळ, जे की माझ्या पद्धतीने. मी अर्ध वाटी हे मसुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्ध वाटी हे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि छोटंसं एक टमाटा जे की बारीक कट करून घेतलेला आहे आणि चिमूटभर आपल्याला इथं धना पावडर घ्यायचा आहे. धना पावडर एकदम कमी मी घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा एवढं अद्रक लसूणचं पेस्ट आणि किंचित कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं मीठ, लाल तिखट, हळद आणि काळं तिखट हे सगळं मी अर्धा अर्धा चमचा असं घेतलेली आहे. आता इथं सर्वप्रथम कढईमध्ये मी हे दीड पळी तेल घेणार आहे. आता तुम्ही तेल हे थोडंसं जास्त पण घेऊ शकता, पण मला दीड पळीच पाहिजे होता. आणि तेल तापल्यावर मी इथं कांदा घालत आहे. आता कांद्याला हे आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता गॅसचं फ्लेम हे मीडियम ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच पूर्ण आपल्याला उसळ हे करायचं आहे. आता कांदा थोडंसं लालसर होईपर्यंत मी ह्याला परतून घेणार आहे. आता इथं कांदा थोडंसं कलर बदललेला आहे. आता अशा वेळेस मी इथं कट केलेलं बारीक टोमॅटो घालत आहे. आता ह्या टोमॅटोला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला टोमॅटो हे कढईतच फिरून घ्यायचं आहे आणि ते पगळू द्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता दोन मिनिटानंतर टोमॅटो हे पगळलेले आहेत. आता टोमॅटो पगळल्यानंतर मी याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि किंचित कोथिंबीर घालून हे परत एक मिनिटासाठी फिरवणार आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे, थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे आणि परत हे एक मिनिटापर्यंत असं गोल गोल फिरून मी हे परतून घेणार आहे, जेणेकरून अद्रक लसूणचं व कोथिंबीर याचं छान फ्लेवर हे तेलामध्ये उतरणार आहे. आता हे जोपर्यंत होत आहे तोपर्यंत इथं मी वाटीत घेतलेली डाळ हे स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. आता वाटीमध्ये पाणी घातले आणि हे डाळ मी इथं धुवून घेत आहे. आता व्यवस्थित डाळ धुवून त्याचं मी पाणी इथं काढलेली आहे. आता तोपर्यंत इथं अद्रक लसूण आणि कोथिंबीर पण व्यवस्थित असं झालेलं आहे. आता त्याच्यानंतर मी इथं मिरची, हळद आणि काळं तिखट हे परत सगळं तेलामध्ये सुके मसाले घालून ह्याला परत मी दोन मिनटापर्यंत परतणार आहे. आणि दोन मिनिट परतणं झाल्यानंतर हे धुवून ठेवलेली डाळ जे की सगळंच मी ह्या तेलामध्ये घालणार आहे. आता कढईमध्ये हे सगळीच डाळ घातल्यानंतर परत ह्या डाळीला मी दोन मिनटापर्यंत व्यवस्थित असं भाजून घेणार आहे, एकदम बारीक गॅसवर. हे डाळीचा कलर थोडंसं बदललेला जावा इथंपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आणि परत मी त्याच्यामध्ये आता धनेपूड पण घातलेली आहे. हे सगळं घालून मी परत हे भाजतच आहे. डाळीला आपल्याला दोन मिनटापर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला मसाले हे जळता कामा नये. इथं पाहू शकता तेलामध्ये डाळ किती छान शिजत आहे आणि शिवाय ती थोडी कडक पण झाली आहे. आता अशा वेळेस आपल्याला इथं मी छोटं ग्लास भरून पाणी हे घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त डाळ शिजेल एवढंच आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. आता इथं पाणी घातल्यानंतर मी सगळं एकत्र असं फिरवत आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं आता कढईमध्ये पाणी उकळत आहे. आता अशा वेळेस मी थोडीशी कोथिंबीर परत मी वरून घालत आहे. आता ह्याला परत आपल्याला शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला हे पूर्ण उसळ करून घ्यायचं आहे आणि ते शिजून पण घ्यायचं आहे. पाणी कमीच घाला जेणेकरून डाळीला पिसरा हे फुटणार नाही, म्हणजे डाळ दिसायला हे अखंडच राहील. आणि डाळ शिजताना हे अधूनमधून आपल्याला पळीनं हे फिरवतच राहायचं आहे जेणेकरून खाली डाळ हे करपणार नाही. आणि पाच मिनिटातच तुम्ही पाहू शकता कढईमधलं सगळं पाणी हे आटलेलं आहे आणि मला पाहिजे तशी डाळ पण इथं शिजलेली आहे. मग बघताय ना मंडळी, डाळ कशी झालेली आहे, पूर्ण शिजलेली पण आहे आणि त्याचा तुकडा पण पडलेला नाही. मग अशा पद्धतीनेच आपल्याला हे उसळ करून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता हे आता जेवण्यासाठी एकदम तयारच आहे. आता इथं मी गॅस हे बंद केलेली आहे आणि आता मी आता एक प्लेटमध्ये हे आता काढून घेणार आहे. आता मी तर जेवायला बसायले, मग काय मंडळी येताना जेवायला करायला एकदम झटपट अशी तयार होणारी आणि जेवायला एकदम चविष्ट आणि एकदम झणझणीत अशी मसुरीची डाळीची उसळ तयारच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.